आश्वासन काय दिलं असलं तर
प्रदूषण मंडळाचे अधिकारी म्हणतात की आम्ही त्यांना लेखी नोटीस दिलेला आहे, परंतु असं काही आम्हाला वाटत नाही. परत त्यांनी सॅम्पल पण घेतल्या पाण्याचं असं सांगितलं, पण हे पूर्ण चुकीचं आहे. आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की जे सॅम्पल घेतले त्याचा रिपोर्ट किंवा कारखान्याला तुम्ही जे नोटीस दिले ते सुद्धा आम्हाला उपलब्ध व्हावं. कारण त्यांची कारवाई, आम्ही जी पोर्टलवर तक्रार केली होती ते प्रदूषण मंडळाकडं, त्यांनी कारवाई केली म्हणून तर आज हा गावकरींचा उद्रेक झाला आणि गावकरी इथं आज या ठिकाणी कारखाना बंद पाडण्यासाठी आलेले आहेत. आणि प्रशासन असेल, कारखाना प्रशासन असू दे किंवा प्रदूषण मंडळ असू दे, यांनी सर्वांनी यामध्ये दखल घेऊन ही पाणी पूर्ण बंद केलं पाहिजे, कारण आरोग्याचा प्रश्न निर्माण. जी पाणी स्रोत आहे त्या ठिकाणी ही पाणी मळीचं मिश्रित पाणी गावाच्या ठिकाणी जाते ते आणि तेच पाणी आमच्या गावाला सगळ्यांना पिण्यासाठी वापरतोय आम्ही. आणि म्हणून लोक भरपूर आजार पड गावातून उद्रेक झाला आहे, म्हणून आज ह्या आंदोलन इथं या ठिकाणी केलेलं आहे. फक्त ह्यांनी दखल घ्यावी नाही, ह्याच्या पुढचं सुद्धा तीव्र आंदोलन इथं होऊ शकतं, एवढीशी मी विनंती करतो ह्या म्हणून. जर नाही बंद केलं तर आम्ही पुढचं कारवाई त्यांच्यावरती करणारच आहे.
मोठा महिला
प्रदूषण नियमन मंडळाची मोठी ह्यामध्ये भूमिका आहे, तर त्यांनी ते बाजू डावलतात.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.